अमरावती शहर पोलीस आयुक्तालयातील सर्व नागरिकांना आवाहन करण्यात येत आहे की लोकसभा निवडणूक 26 एप्रिल 2024 रोजी अमरावती लोकसभा मतदारसंघात होत आहे. या निमित्ताने अमरावती शहर सायबर पोलीस स्टेशन व सायबर सोशल मीडिया लॅबकडून सोशल मीडियामधील सर्व मेसेजेसवर जे आहे देखरेख करण्यात येत आहे आणि कुठल्याही प्रकारचा सोशल मीडियामध्ये कोणत्याही व्यक्ती, संघटन किंवा अनामी असे ट्विटर हँडल, इंस्टाग्राम हँडल किंवा फेसबुकवर हँडल तयार करून किंवा यूट्यूबवर एकमेकाविरुद्ध जे आहे बदनामीकारक किंवा गुन्हा होईल असे कृत्य करून, कोणत्याही प्रकारचं कृत्य करू नये ज्याच्यामध्ये IT ॲक्टखाली गुन्हा होऊ शकतो आणि ज्याच्यामध्ये क्रिमिनल कारवाई जी आहे, क्रिमिनल इन्व्हेस्टिगेशन करण्यासाठी पोलिसांना जे आहे तक्रार प्राप्त झाल्यानंतर त्याच्यामध्ये चौकशी करून कारवाई करण्यासाठी अशा प्रकारचे कोणीही पोस्ट टाकू नये ज्याच्यामुळे जे आहे गुन्हा घडू शकतो. तर सर्व नागरिकांनी याच्याबद्दल दक्षता बाळगावी. सोशल मीडियावर कुठल्याही प्रकारे पोस्ट करीत असताना सोशल मीडियामध्ये जे वेगवेगळे हँडल्स आहेत, ट्विटर असेल, इंस्टाग्राम असेल, फेसबुक असेल, टेलिग्राम असेल, यूट्यूब असेल, आणखी कोणताही सोशल मीडियाचं प्लॅटफॉर्म असेल, यावर काहीही पोस्ट करण्यापूर्वी आपण काळजी घ्यावी आणि त्यामध्ये कोणताही प्रकारचा गुन्हा आपल्या हाताने घडणार नाही याकरिता सर्वांनी दक्षता बाळगावी. कारण ह्या दरम्यान सर्व मोठे सण जसे की रमजान ईद, रामनवमी, गुढीपाडवा, डॉक्टर बाबासाहेब आंबेडकर जयंती, तसेच महावीर जयंती आणि हनुमान जयंती असे सर्व सण उत्सव येत आहेत आणि या सणा उत्सवामध्ये सुद्धा जातीय सलोखा राखणे, जातीय सलोखा कुठल्याही प्रकारची बाधा त्या उत्पन्न करू नये किंवा बाधा करण्यासाठी कोणतेही धार्मिक पोस्ट करणे ज्याच्यामुळे विटंबना होईल, धार्मिक विटंबना होईल, अशा प्रकारचं कुठलंही कृत्य कोणी करू नये असे मी आवाहन करतो. खालील दिलेल्या नंबर्सवर संपर्क करावा, ज्याच्यामध्ये सोशल मीडियामध्ये बद्दल आपल्याला काही तक्रार असेल तर सोशल मीडियाचा जो आमचा सायबरचा हेल्पलाईन आहे 1930 यावर डायल करावा किंवा डायल 112वर कॉल करावा किंवा खालील दिलेल्या स्क्रीनवर जो हेल्पलाईन नंबर आलेला आहे सायबर पोलीस स्टेशनचा, त्या नंबरवर सुद्धा आपण कॉल करू शकता. आमचा नंबर परत एकदा सांगतो, तो आपण नोंद करून घ्यावा. फोन नंबर आहे 8329476135. परत एकदा सांगतो इंग्लिशमध्ये 8329476135. ह्या मोबाईल नंबरवर आपण कॉल करून जे आपल्याला सोशल मीडियावर काही पोस्ट उपरोधात्मक आढळले त्याबद्दल तात्काळ तक्रार.